कवितेचं नाव आहे वर्तमान काळात जगताना. वर्तमान काळात जगताना, कवी आदिवासी आदी मोहन बारकू जानकीबाई. मोठा होत जाताना, जसजसा मोठा होत जाताना तसतसा तो कुणाकुणाचा होतो लहान असताना, कुणाकुणाचा होतो मोठा असताना, सर्वांचा होतो तो सर्वांचा, किंबहुना तो नातेवाईकांचा सर्वांचा, आईचे नातेवाईक, वडिलांचे नातेवाईक, या सर्वांचा तो होत असतो, जीवन जगत असतो, त्याला आपुलकी प्रेम मिळत असतो, तो आपापल्या परीने जीवन जगत असतो. पण जसजसा माणूस मोठमोठा होत जातो तसतसा त्याच्याबरोबर त्याच्याबरोबरचा त्याच्या संगतीचा एक एक माणूस तुटत असतो, एक एक माणूस कमी होत जात असतो, एक एक माणूस त्याला विसरत जात असतो. कुणी आपल्यातला मृत्यू पावत असतो, कुणी आपल्यातला जन्म घेत असतो, आपलाही मृत्यू जवळ आलेला असतो, पण आपण जीवन जगत असतो. कित्येक वेळा प्रत्येकजण काही ठिकाणी प्रत्येकजण काही ठिकाणी आत्महत्या करावी की काय असा प्रत्येकजण विचार करतो, पण त्याच्यातून तो सावरतो, त्याच्यातून तो आवरतो. तो पाहतो इकडे दुनियाकडे तर त्याला दुनिया मोठी दिसते, पण त्याला जवळचे नातेवाईक मात्र जवळचे वाटतात आणि मग तो वर्तमान काळात जीवन जगायला सुरुवात करतो. पुन्हा एकदा तो जीवन जगायला सुरुवात करतो. पाहतो तर काय, व्यवहार, प्रतिव्यवहार, स्वभाव आणि नातेवाईक आणि स्वतःची जमलेली परिस्थिती आणि स्वतःची घडत चाललेली परिस्थिती आणि परिस्थितीशी सामोरे जात जाता जाता तो माणूस दुरावत जात असतो. कालांतराने त्याचं लग्न होतं, कालांतराने त्याचा विवाह होतो आणि विवाह म्हणजे पत्नीचा समावेश असतो. पत्नी ही पतीची पाठीराखी असते आणि जीवनात प्र पुरुषाच्या प्रत्येक जीवनात स्त्रीचा सिंहाचा वाटा असतो. हे असे असताना देखील मग तो पुरुष आपल्या कर्माने, कुकर्माने, दुष्कर्माने मागे पडत जातो. कधी कधी माणसाचं दुःख न आवरता प्रगतीला सामोरे जात असताना, प्रगती करण्याचा विचार करत असताना त्याची प्रगतीमध्येच खुंटते. कुणीतरी अडथळा आणते, कोणतरी अडथळा आणतो, त्याला असं हवे तसे सहकार्य मिळत नाही, म्हणून तो मागे पडत जातो. पण निसर्गरम्यमान निसर्गरमणात तो माणूस, भविष्याचा विचार करणारा माणूस, वर्तमान काळात जगणारा तो माणूस, वर्तमान काळात तो जगणारा प्रत्येक माणूस आणि इतिहासातल्या आठवणी काढीत जगणारा हा माणूस शेवटी तो असा विचार करतो, उद्याचा दिवस चांगला येईल, उद्याचा दिवस चांगला येईल, उद्याचा दिवस चांगला येईल.
आणि मग उद्याच्या आशेवर तो माणूस जीवन जगत असतो, कारण तो भविष्याचा वेध घेत असतो आणि आपण भूतकाळात काय केलं, काय केलं नाही याचाही वेध घेत असतो, पण वर्तमान काळात जीवन जगत असतो. पुन्हा एकदा तो आपल्या भूतकाळाकडे जातो, आठवतो आईच्या पोटात असताना तो एकटाच असतो, आईच्या पोटात असताना तो एकटाच खेळत असतो, ते फक्त आईलाच माहीत, तो फक्त आईचाच असतो आणि वडिलांचा असतो. मग तो जन्म घेतो या पृथ्वी तलावर, ह्या निसर्गरम्य अशा वातावरणात, आणि मग तो पाचवीपासून पाचवीला पूजला जातो, पाचवी केली जाते, त्याला बारसई म्हणतात. आणि मग तो हळूहळू सर्वांचा होतो, काकांच्या नातेवाईकांचा होतो, वडिलांच्या नातेवाईकांचा होतो, आईच्या नातेवाईकांचा होतो. आणि मग तो वाढत असताना त्याचा परिवार हा वाढत असतो आणि ह्याची ओळख त्याला त्याच्या त्याच घरात दिली जात असते. आणि बोली भाषेमध्ये बोलता बोलता तो खेळत असतो आणि इत इतरांचा परिचय करून घेत असतो. असा हळूहळू वाढता वाढता निसर्ग नियमाप्रमाणे जन्माला आलेला माणूस वाढतो, मुलगा होतो, पुरुष होतो, युवक होतो, वृद्धकाळाकडे जातो, झुकतो, पण आपला तो भविष्यकाळ विसरत असतो आणि भविष्याचा वेध घेत असतो. या भविष्याचा वेध घेत असताना त्याचं आयुष्य कधी संपते हे त्याला कळत नाही, मृत्यू कधी जवळ येतो हे त्याला कळत नाही. पण मृत्यूच्या नावाने तो घाबरत असतो, पण मृत्यूच्या नावाने कोणी घाबरू नये, मृत्यूच्या नावाने कोणी घाबरू नये असे त्याला वाटत असतानाही तो मृत्यूला घाबरत असतो. असे हे जीवन जगताना, असे हे वर्तमानाचे जीवन जगत असताना जगता जगता तो खूप जगतो आणि मग त्याला जे नातेवाईक मिळतात आणि त्याची परिस्थिती काय असते, त्याचं भविष्य काय असतं, त्याच्याकडे असलेली काय असते जग, मग त्याचा तो सर्व संपूर्ण संसार जगत असताना हळूहळू तो नात्याने कमी कमी होत जातो. जसजसा तो मोठा होत जातो तस तसा तो आपला
त्याला.
आपला परिवाराचा आणि आपल्या संसाराचा आणि जीवन जगण्याचा मार्ग चोखळत असतो. आणि हे असं करत असताना तो खूप पुढे पुढे जात असताना त्याला समजते की आपण आता एकटेच आहोत, एकटेच आले आहोत, एकटेच पडलो आहोत, आपल्या जाण्याचा हे मार्ग आता मोकळा असतो, आपण एकटे आलो, एकटे जाणार ह्याची जाणीव जेव्हा माणसाला होते तेव्हा तो माणूस तेव्हा तो माणूस एकटे जाण्याच्या वेळेवर सर्वांशी तुटलेला असतो, सर्वांबरोबर तुटलेला असतो. तो शेवटी समाजाने जुटलेला असतो, तो शेवटी समाजाने जोडलेला असतो. आणि समाज हेच काम करत असतो की त्याला एकट्याला शेवटी सोडत नाही. त्याचा जथ्था, त्याची त्याची प्रेतयात्रा, त्याची अंतिम यात्रा नेण्यास समोर येते आणि त्याची शेवटी अंत्ययात्रा होते. माणूस वर्तमान काळ जगताना माणूस वर्तमान काळ जगताना भविष्याचा वेध घेत असतो आणि भविष्याची आठवण आठवण करत असतो आणि आपला इतिहास तपासत असतो. जोहार, जिंदाबाद, जय आदिवासी.